हे नाही, मी नाही खेळतो अजून.
आणि ऋषी मुनी.
नवीन कपडे घालून आलो.
हे बघ.
आता आउट. हे बघ, तुझा बॉल कधी येणार नाही. युट्यूब वरती व्हिडिओ येणार आहे सकाळी तुझ्या.
शॉर्ट्स.
नाही, gav Tervan सर्च कर युट्यूब वर.
शब्बास यार, म्हणजे ओळखतोच वाटतं. मला वाटलं मी कोणच नाही ओळखत मला.
तू कसा?
माझ्या घरात तेच चालत असतं.
हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
तू गुपित यंत्र आहेस, तू गुपित आहेस सगळं.
नो.
हे कटा.
अरे शूट.
अरे
एम एस धोनी म्हणतोय.
तू हा चौकात चौकात पुढे आलास, मी आउट झालो असतो.
एम एस धोनी.
आता तुम्ही बोललास ना म्हणून तू पण दिसलास पाहिजे म्हणून.
अरे वंडी डी आहे ना.
पकडला बॉल.
छोटू, एम एस धोनी.
पकडला बांधक ना मी.
ए वनडे आहे रे.
लागला
मग
दोन रन.
रनच मोजतोय. अरे थर्ड अंपायर समजायला नको, वाईट नो ऍक्शन रिप्ले करायला लागेल.
ए वाईट झालं, हेच जवळ वाटत नाही.
तर आपल्या गावच्या क्रिकेटमधली मजा आणि धमाल मस्ती.
हे असंच आहे.
आणि इथं अशी फिल्डिंग लागलेली आहे बघा,
चल चल, सात बॉल दहा.
मजा मस्ती. अरे
ए ए पांग्या शॉट.
सहा बॉल नऊ पाहिजे.
हे स्लोमो काढतो थांब.
थांब.
काय समजली?
सहा बॉल नऊ पाहिजे टार्गेट. कंपनी इकडे माझ्याकडे बघा रे. माझ्याकडे बघा. यो यो यो.
डोळे खाली आहे, डोळे खाली, डोळे खाली.
सहा बॉल नऊ हा, संडे.
कॉपी आहे.
मंदार उडवून टाक. चौकार एक तरी पडला पाहिजे. अ बाबा दिप्या घाबरलाय बघ.
अरे मारायला
आता उचल.
वाचला वाचला वाचला, आउट नाही, वाचला.
शब्बास यार, कुठे शिकलास हे?
कुठं नाही.
एकच. चार बॉल आठ पाहिजे.
खेळा
चार बॉल आठ पाहिजे. चार बॉल आठ.
ए खेळा येवा.
मॅच हातात आहे. चार बॉल आठ.
आउट होता पण वाचलाय.
तीन बॉल आठ.
आउट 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 होता ना, वाचला वाचला.
मला हेच कळत नाही यांच्याकडे एवढी टीम कशी झाली आपली.
<laughs>
जेवणाच्या पंक्तीत जेवणाच्या पंक्ती बसल्यात काय?
आहे दिप्या तापत आलेला आहे.
तीन बॉल आठ पाहिजे.
आउट
आउट आहे, आउट आहे. माझ्याच प्लेअरला मी आउट केलाय.
हम्म
दोन बॉल आठ. दोन चौकार उडव पटकन उचल. बॉल स्लो करतोय बघ मी.
आउट नाही आहे.
पुढे नको जाऊ तू. हा चौकार रे.
शाबास यार.
एक बॉल चार पाहिजे. एक बॉल चार.
पांग्या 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 पांग्या.
तुला बोलतो ना. एक बॉल चार पाहिजे. एक बॉल चार. चल मस्त. मंदार उठा कचकावून दे कचका दे दणका दे दणका.
ए परत परत
एक बॉल चार.
या या तनका एकाच भारी.
आरामात येते रे. चल घाबरले पोरं पोरं घाबरले घाबरले. तू बिंदास घे खेळ. यार रे शेवटी यार. असू दे चल. आपण चेस केला होता त्यांना.
अरे याची व्हिडिओ कडे गेले आता सनसनीत शॉट.
मग आणि इथं आम्ही हरलेलो आहोत.
मला दोन बॉल हे केलं ना खाल्लं ना. कशा खाल्लं मला भूक लागली होती घरी जेवूच होतं.
ए तुझी व्हिडिओ मस्त काढली सनी आता.
होय दोन बॉल खाल्ला.
हा मग नाही तर
भूक लागली होती त्याच्या घरी जेवायचं. तवा ये डोमॅक्स
डोमॅक्स डोरॅक्स.
डो डोमे काय अरे झोपलाच बिपलास, एवढा वेळ लागला काय होताच कुठं. आणि अनिकेत म्हात्रे डोमेस्टिक क्रिकेट.
ए हम आहे. ए लवकरच गडगडात येणार आहे.
हा बॉल कुणाचा आहे रे?
हे चले टॉर्च उडव.
तू युट्यूबर आहे? युट्यूबर आहे.
मग ह्या बघ, हा युट्यूबर आहे. हा बघ, मी फक्त शूट करतोय, तो युट्यूबर आहे तो बा, तो एक तिघे जण आहेत सगळे.
ए म्हणजे काय जिंदगी आमची पहिली झाली.
चिडतो बघ आता, चिडतो बघ.
काय पडला?
डोक्यात पडला वाटतं कोणातरी.
ए
काटाला बॅटिंग आमची बॅटिंग आमची बॅटिंग आमची.
ए चिडत, ए चिडको चिडको
ए
ए तर मी आमच्या जातोय.
चिडको आहे शेंडीवाला.
ए आपले काय, आपलं काय आहे
ओय, काय सवाल येऊ? हे तो दिसला का मला?
मग?
अरे म्हणजे मावला काय, मावला काय?
ए आपली काय बॅटिंग,
पाच जीबीची होणार एकच.
आपली काय
मेल्या मारू नको.
ले लो ना, कंटिन्यू करू.
अरे आमची बॉलिंग आहे, आमची बॉलिंग.
तू काय बॅटिंग आहे ना? हा अरे तो तो हे जरा करायला चल
ना
तो अंपायर करायला गेलाय, तुम्ही
हगवलाय आता हगवलाय ना.
काढून टाका फक्त नंतर द्या.
पप्पूला पहिले ओव्हर द्या रे.
अरे पियुष इकडे ये, इकडे.
ए ह्या कुणाच्या आहे?
आपल्या जाय.
ए आमच्यात आहे तो अनिकेत.
म्हात्रे, पवार, जाधव.
आणि पावसाचं वातावरण झालंय. संध्याकाळचे वाजलेत पाच. आपल्याकडे हल्ली दोन तीन दिवस पाऊसच पडतात.
वाजले पाच.
ए
बोल ना गाणं तुझं.
एंडी घाबरला रे, गेला बघ, गेला बघ एंडी, एंडी गेला बघ.
चल खेळ ना.
अरे घाबरला बघ, एंडी गेला. अरे एंडी गेला बघ,
अरे तू
एंडी घाबरला रे, गेला बघ. जा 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 कुठं काय कुठे बिल्डिंग करतोय
ए तणू इकडे बॉलिंग इथे किपिंग कर. अरे इथं उभा तर राहा, मी जाणार नाही मग.
लोगो
नो दिखे
दे का
बॉल आहे, बॉल आहे, बॉल आहे.
तू पण कोशिश बिंदास खेळ, पाठी प्लेअर भरपूर आहे.
राजा जा रनआउट आंबा.
संविधान
बिंदास खेळ.
तीन बॉल दोन.
घे बॉल दणका दे.
शब्बास रे,
बस.
मस्त खेळतो.
डोका
जा, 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 पाठव आणा. जा, जा. चार बॉल तीन.
काय मला मारायची काय गरज
तांबे म्हणजे विकेट गेला असता तर विकेट गेला असता तर त्याला नाही पाठवलं.
ए एंडी मारून घे, पार्टी प्लेअर असंच नाही आलं.
हे बघ आता आउट बघ, सांगून आउट हो काय त्या दिवसार का.
हो ना, इकडे बॉल गेलेला आहे.
चला जाता हूँ किसी की धुन में.
चार बॉल तीन.
नो आहे, नो आहे.
नो
नाही, नो आहे रे, ए, सरळ नो आहे, नो आहे रे. नाही नो पण येणार नाही फुकट.
पप्पाला पप्पाला No no
नो आहे बॉल. ए सरळ नो आहे, नो आहे.
मी बघतोय लाईनीवर तर.
लाईनीवर पडला बॉल, लाईनीवर पडला बॉल.
अरे मी लांबून बघतोय.
अरे बाबा दिसतंय बाबा नाही
नाही नाही,
ही लाईन नाही बोलत आहे, ही ना लाईन बोलत आहे.
संबंध येत नाही.
बघ इथं ह्या लाईनीवर पडला. अरे ह्या लाईनीवर पडला. अरे काय घे म्हणजे नो तर नो ते नो ना.
ए नो आहे रे,
चार बॉल चार,
ए नो आहे रे.
चार बॉल चार.
ए नो बोललो ना.
तू खेळ ना, तुला काय करायचं आहे?
अरे या झालं नंतर मग म्हणता तुम्ही नो ना या नाही.
काय मारतोय?
बायांना या बायांना
पाठी प्लेअर किती आहेत बघ.
पाच बॉल चार. अरे मारून घे ना,
नाही रे काय
मारून घे.
धामडी मार.
मिळाला मग.
ह्याला
चल उतरा उतरा, जा अंपायर जा, अंपायर जा.
ह्याला मी विरोध करणार.
हिरो टाक.
ओव्हर.
आजच मीटिंग आहे संध्याकाळी, आजच. ह्या ओरडला आणि मी आउट झालो. हा
भाई मी खूप खुश आहे, यांच्या आवडीला माझी बॅटिंग आहे.
हा
राणीची आपली बॅटिंग आहे बाईला.
पहिल्या मी सत्तान दादा.
माहित आहे. अरे यांना असं गुंडाळू आपण पाच रनामध्ये.
मिया मियाला खेळणार.
मेला तो बॉल बघ एवढा लूज येतो आहे.
शब्बाज रे अबा.
असा खेळायचं मग.
एकच एकच रन आहे.
अरे समजी नाही का शेवटी.
असा एंडी खेळतो तरी रन भरपूर झाले असते,
त्या पोराकडनं शिक.
अठरा तरी झालं असतं.
अरे पण त्याची ओव्हर कसं झाली तू समजलाच नाही. मी ओव्हर बॉल पण खाल्ला नाही त्याचा.
काय
त्याने एकच खाल्ला, त्याचा एक नो बॉल पडला.
नाही झालं.
मग
चल चल चल, बस बस बस.
शब्बाज रे काय
छोटू छोटू गुगली बिरो नो नो लाईनर पडला.
नो नो आहे
लाईनीवर नो बॉल.
ए लाईनवर आहे.
अरे तो मार मनो जर लिंबू फिरव.
ए थांब रे थांब.
तीन बॉल सात, तीन बॉल सात.
तीन बॉल सात.
मी मोजत बिजत काय नाही, मी लाईन बघतो फक्त.
शाबास.
तुला दणका एकच भारी. हे बघ लागल्या तिथं.
जा. आणि आउट झालेला आहे सत्यवान.
हे गबरे रडू नको हे आणि काय थांब आणि काय उतरू बघूया काय करताय ते कामोठ्याचा प्लेअर आहे, कामोठा प्रीमियर लीग.
मग हे कोण जात? मी जाऊ. हा, जा ये जा अनिकेत जा. मारला तर मारला, नाही तर घर आहे. होय, कामोठ्याला जातो ना काय? होय,
आणि त्यांच्या सोसायटीतच भरते ना.
सोसायटीच भरते ना. बरं आहे बरं आहे. तर आपले अनिकेत आलेले आहेत.
अरे यांचं प्लेअर एवढं दिसतं तर आपलं एवढंच कसं मला काय कळत नाही.
अरे आपलेच तिकडे गेलं वाटतं.
नो ए नो रे कानपाडा फोडी नाही पप्पू.
हे
बॅटिंगच्या नंतर कधी गेलाय?
हे
बॉल जातोय कुठं बघ. अरे अरे बॉल जातोय कुठं बघ.
ए व्हाईट आहे रे.
अरे बॉल बघ ना कुठं जातोय. इकडनं गेला असता ठीक आहे.
ए तुझं काय चाललाय?
शूट करू ना, टाकू ना चॅनलवर.
दहा पाच बॉल दहा.
आया शाबास.
हा चल आउट आहे, चल मस्त करा ये. ये असाच धरायचा तोंड धुवून ये. डायरेक्ट गेला बाहेर.
मेरा आयफोन कुठला आयफोन या? पन्नास आयफोन पन्नास.
हा आयफोन फिफ्टीन न्यू घेतलाय ब्रँड.
हा
तलवार.
हा बा कटालोला चेंडू धोंडूच्या दिशेने.
रिलॅक्स.
हे त्याला दे हिट घ्या, हिट अँड रन. थांब, नो पकड.
आउट कर आउट कर आउट कर.
अरे भागला हे त्याच्या तंगडा बिंगडा ते लुळ्या पांगा करशील.
त्यांना जसं एक स्लो काढूया स्लो मग.
नाही नाही हे मला दाखव.
ए रन मध्ये
फोन मध्ये होत.
बस. हे शब्बाज ना राबा.
एक भावा एक नंबर हा भावा एक नंबर.
खाली मारा खाली, वरती मारू
हा हा जम्प बिम्प घालतोय.
कोण तो?
तलवारला जम्प घालतो बा असा बा. असं. भाई गया तर गया.
थांब तू.
मार. हा झापडी शॉट मार.
हे
झापडी मार ना.
येणार काय रे
यार कशाला झक मारा.
ढोपरा जोरात येतात त्या दोघे जण पण बद्दे होत.
आणि
मला बॅटिंग नाही झाली, मला बॉलिंग नाही झाली.
स्टंप स्टंप.
हे ठेव दा.
हे असले स्टंप लावायचेच नाही खरे.
होय.
या मेला रुंद घेतील काय घेतील.
आहे, धक्का लागला, not out आहे. चला. अरे.
त्यांना व्हिडिओ बघितला.
तुला तुला आवड दिला नाही.
त्यांना तर कोण केलं?
हे घ्या घ्या.
हे बघ, हे बघ काय.
टाइम असेल त्याच्यात एडिट करून टाक.
अरे हे बघ, व्हिडिओ बघ.